Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
भोकर तालुक्यातील पिपळडोह या ठिकाणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार यांच्या हस्ते जे आपल्या पिपळडोह येथे एक कार्यक्रम, त्यांच्या हस्ते एक कार्यक्रम झाला. तो कार्यक्रम होत असताना त्या ठिकाणी आपल्याला नजरे कैदमध्ये ठेवण्यात आले. त्याचं कारण काय आहे नजर कैदमध्ये ठेवण्याचं?
कारण असं होतं, 2 दिवसाखाली आम्हाला तिथले शेतकरी आहेत, जवळपास 80 शेतकरी आहेत, त्यांनी आम्हाला प्रश्न सांगितलं आम्हाला की बा आम्हाला मुआवजा भेटला नाही, ते उद्घाटन करायले. आणि छोटे शेतकरी, आमची ताकद नाही त्यांच्यापर्यंत कोर्टापर्यंत पोहोचायची. ते लोक आल्यानंतर आम्ही सगळेजण त्यांची लेखी तक्रार घेऊन आम्ही त्यांना कलेक्टरला दिली, तहसीलदारला दिली आणि आम्ही आव्हान केले की बाबा तुम्ही हे जर करत असाल तर त्यांचा मावेजा, त्यांनी कोणाची किती जमीन गेली हे तरी पत्र द्या, याच्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं. तर त्यावेळेस आम्ही ते लोक आमच्याजवळ आले म्हणून आम्ही केलो. आम्हाला हा विरोध प्रकल्प व्हावा आमची मनातून इच्छा आहे. हे सगळं व्यवस्थित केलं असतं, लोकांना मावेजा दिला असता, कोणाची जमीन किती गेलेली आहे हे जर कळायला दिलं असतं तर आम्हाला सुद्धा आम्ही त्या उद्घाटनाला जायला, आम्ही विरोधक असला तरी हा प्रकल्प आमच्या इथं फार दिवसापूर्वी आमची इच्छा तेच होती की बा त्या प्रकल्प व्हायला पाहिजे.
आपल्यासोबतच काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे किती जण होते त्यावेळेस नजर कैदेमध्ये?
काँग्रेसचे कार्यकर्ते होते 70-80, आमच्यासोबत शेतकरी होते.
जे 44 किलोमीटर, 42 किलोमीटरचं जे 500, 550 कोटीचं ते रोड दुरुस्ती ते आणले होतं, आता ते त्याच्यामध्ये काय दिसत नाही. आपण तर ते तालुक्यातली प्रमुख मंडळी आहे, त्या संदर्भात काय भूमिका आहे?
नाही ना, मी जसं पाहणी केलेली आहे, आमचा तालुका आहे, आमच्या नजरे बघ नाही कोणता रोड कसा आहे काय नाही, त्या रोडचंही मी चित्रीकरण करणार आहे आणि त्याच्यासाठी रितसर तक्रारही करणार आहे. एवढ्या 42 किलोमीटरला मेंटेनन्सला 550 कोटी लागत असतील तर मग हा कोणता भ्रष्टाचार, म्हणजे काय आहे? भ्रष्टाचार नाही तर काय आहे? आता त्यांनी भाषणातून सांगितलं एका ठिकाणी, म्हणे आम्ही ऐकलं नाही. आणि कान आणि डोळ्यामध्ये 4 बोटाचा फरक असते, त्याच्यामुळे लोकांनी सांगितलं आम्हाला तुम्ही काय इंजिनियर आहात का? माझं तुमच्या माध्यमातून सांगणं आहे, आम्ही इंजिनियर असलो असतो तर कुठेतरी नोकरी केलो असतो, आम्ही काही राजकारणात आलो नसतो. आम्ही गुत्तेदार ते विचारलं की गुत्तेदार आहेत का तुम्ही? आम्ही जर गुत्तेदार आलो तर त्यांच्या मागं गुत्तेदार मागण्यासाठी फिरत होतो. आम्हाला हे दोन्ही करायचं नाही, म्हणून तुम्हाला आम्हाला दाखवायचं लोकांना की भ्रष्टाचार कोण्या पद्धतीने होते हे लोकांपुढे दिसायला पाहिजे, हे आम्हाला हे सांगायचं. हे सगळे उद्घाटन एक इलेक्शन जवळ आलं म्हणून राजकीय स्टंट आहे. पावसाळ्यात कोणी उद्घाटन केलेलं बघितलं का तळ्याचं?
तळ हायवेवर उद्घाटन केलं तेव्हा तळ तिथून 2 किलोमीटर आत आहे.
काय वाटते, आता येत्या काही महिन्यामध्येच विधानसभेच्या निवडणुका आहेत, तर दबाव तंत्र असं उपयोगी तुमच्यावर पडत आहे असं वाटते का त्यांच्यात काही?
नाही, आमच्यावर दबाव तंत्र ते टाकू शकतात, टाकणाऱ्यावर टाकतील. जे कमजोर आता त्यांच्यावर ताकदही आहे, मधून कोणाला फोन करत आहे, कोणी मध्ये या म्हणताय, ते ज्या पद्धतीने लालच दाखवायची त्या पद्धतीने चालू आहे. पण त्यांच्या कोणत्याही भाषेला आमच्याजवळ आम्ही जितके एका हाडामासाचे आहोत काँग्रेस पक्षाचे, एवढे एकही त्यांच्या गळ्याला लागणार नाही.
आता आम्ही व्हॉट्सअपवर बघितले की एक लिस्ट, सोशल मीडियावर एक लिस्ट येण्यात आहे की ते 42 किलोमीटरची रुंदीकरण ते वाट केली, ते 200 कोटीमध्ये केली. त्या संदर्भात काय भूमिका आहे?
आहे. आम्ही जर खोटं बोलत आहे तर बीएनसी कडून तुम्ही चौकशी करू शकता. तो लेखी आम्ही बीएनसी ला 42 किलोमीटर आम्ही सगळं मागितलं. बीएनसीच्या ऑफिसरांनी सगळे उडवाउडवीचे उत्तर दिले.
त्याचप्रमाणे पिपळढव या ठिकाणी कार्यक्रम होत असताना त्या ठिकाणचा एक व्हिडिओ देखील व्हायरल झालेला आहे. त्या ठिकाणी युवक शेतकरी होते, त्यांना प्रशासनाच्या वतीने त्या ठिकाणी मारण्यात देखील आलेलं आहे. तर आपण त्या शेतकऱ्याची भेट घेऊन त्यांचे काही विचार ऐकलं.
त्या शेतकऱ्याला मारल्यानंतर दिवसभर गाडीत फिरवलं. हे आमच्याकडे येऊ नये एवढी काळजी त्यांनी घेतली. मंत्री महोदय जोपर्यंत तालुक्याच्या बाहेर जाणार नाही त्याच्यानंतर त्याला सोडून जर सोडल्या सोडल्या आमच्याकडे आला. आल्यानंतर त्याचे पूर्ण व्यथा आम्ही एसपीला सुद्धा दाखवलं. हे असं काही केलं नाही. ते आमच्या प्रधान आमचं आणि बिल्डर त्याच्यासाठी आम्ही केव्हाही तयार आहोत.